थालीपीठ असू दे, पराठे असू दे, कुठलीही स्पेशल भाजी असू दे किंवा आणखी काही रेसिपी नवीन करायची असेल, तिखटा मिठाचे कुठलेही पदार्थ करत असताना या दोन वस्तू तर आपल्याला नेहमीच लागतातच. एक धणे पावडर आणि जिरे पावडर. बाहेरून विकत तर आपण आणतोच, पण आपण आज भरपूर दिवस टिकणारी धणे पावडर आणि जिरे पावडर घरीच कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका. इथे मी एक वाटी धणे घेतलेले आहेत आणि एक वाटी जिरे घेतलेले आहेत. आता धणे जिरे मी व्यवस्थित असे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता इथं गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी, त्यामध्ये घातले जिरे. जिरे आपण मीडियम हीटवरती व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जिरे भाजत असताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे, मीडियम गॅसवरती आपण जिरे भाजून घेणार आहे. एक 5 मिनिट लागतात आपले जिरे भाजण्यासाठी, खूप काही वेगळा वेळ लागत नाही. हे बघा, ऑलमोस्ट आपले जिरे भाजत आलेले आहेत. बघा तुम्ही, मी आता एका डिशमध्ये काढून घेतले आणि थंड करून घेते. त्याच कढईमध्ये आपण लगेच धणे भाजून घेणार आहे. धणे पण आपण मीडियम हीटवरतीच भाजायचे आहेत. अगदी लालसर होईपर्यंत धणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. धणे जिरे भाजून घेतल्यामुळे त्याचे पावडर जे आहेत ते भरपूर दिवस टिकतात, त्याला आळेजाळी होत नाही. बघा इथे आपले धणे पण भाजून झालेले आहेत. याला आता एका डिशमध्ये काढून घेऊन थंड करणार आहे. तर गॅस मी बंद करते. गॅसवरून कढई आता खाली उतरते. तर इथे बघा आपले धणे पण छान असे भाजून झालेले आहेत आणि जिरे पण आपले मस्त असे भाजून झालेले आहेत. हे बघा, आता दोन्ही मी थंड करून घेतलेला आहे. जिरे आणि धणे थंड झालेले आहेत. याला आता मिक्सरमधून आपण वाटून घ्यायचं आहे. इथे बघा आपण धणे आणि जिरे मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त असा खमंग वास सुटलेला आहे धण्याचा आणि जिऱ्याचा. हे बघा, धणे पावडर आणि जिरे पावडर मार्केटमध्ये तर सहज अवेलेबल आहे, पण इतकी खमंग वास देणारी किंवा इतकी खमंग वास असणारी धणे पावडर किंवा जिरे पावडर आज आपण घरीच बनवली. खमंग असा वास सुटलेला आहे धणे आणि जिरे पूडचा. मस्त अशी बारीक झालेली आहे, अगदी मार्केटमधून विकत आणल्यासारखी दिसते ही पावडर. एकदम झटपट तयार होते. आज आपण सोनालीज किचनमध्ये पाहिलं बऱ्याच पदार्थांसाठी वापरली जाणारी धणे जिरे पावडर घरीच कशी बनवायची. सणासुदीचे दिवस चालू झालेले आहेत, त्या अगोदरच आपण गौरी गणपतीसाठी चकली बनवतो, शेव बनवतो, चिवडा बनवतो, त्यासाठी भरपूर उपयोग होतो धणे आणि जिरे पावडरचा. तर ही धणे जिरे पावडर घरी करून बघा तुम्ही आणि मग मला सांगा. बाहेरच्या धणे जिरे पावडरला इतका सुवास येत नाहीये, पण घरी बनवलेल्या धणे पावडरला खूप मस्त असा सुगंध येतो. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर यूट्यूबवर सोनालीज किचनला सबस्क्राईब करा आणि सोनालीज किचनच्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. चला आपण पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.